गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. बिहार राज्यातील प्रसिद्ध महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या कब्जातून मुक्त करण्याच्या मागणीसाठी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संघर्ष समितीनं देशव्यापी आंदोलन सुरू केलंय. अहिल्यानगर शहरात देखील भव्य धम्म रॅली काढण्यात आली असून 16 जून रोजी सकाळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर ही रॅली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर पोहोचली. तिथे जोरदार घोषणाबाजी झाली. नंतर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासमोरून नवीन महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही रॅली काढली गेली, जिथे तिचा समारोप झाला. या आंदोलनातून BTMC act 1949 हा अन्यायकारक कायदा रद्द करावा आणि महाबोधी विहार ब्राह्मणांच्या वर्चस्वातून मुक्त करावा अशी मागणी केली गेली आहे.
बिहार येथे तथागत गौतम बुद्धाचं महाबोधी विहार आहे. महाबोधी विहाराचा BT act 1949 हा भारतीय राज्यघटना अस्तित्वात आली त्याच वेळेस खऱ्या अर्थाने रद्द झालेला आहे. परंतु तरी सुद्धा या ठिकाणी बिहारच्या राज्य सरकारने, भारत सरकारने त्या ठिकाणी पंड्यांचं जे अस्तित्व ठेवलेलं आहे ते या ठिकाणच्या बौद्धांना मान्य नाही. म्हणून महाबोधी विहार संघर्ष समिती भारत याद्वारे या देशामध्ये महाबोधी विहार मुक्त आंदोलन सुरू झालेलं आहे. ज्या पद्धतीने चर्चमध्ये पादरी आहे, मस्जिदमध्ये मौलाना आहे, हिंदूंच्या ठिकाणी पुजारी आहे, त्याप्रमाणे बौद्ध बांधवांची मागणी आहे का महाबोधी विहारामध्ये बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात असावं आणि म्हणून BT act 1949 रद्द करून तो महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी या संघर्ष समितीची मागणी आहे. आणि त्यामुळं देशभर आज या ठिकाणी आंदोलन होत आहे. आपल्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमची सरकारला विनंती आहे, आमचं सरकारला मागणी आहे की आमचं महाबोधी विहार आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं.
या भारत भूमीला एक महान असं राष्ट्र निर्माण केलं, त्या महान राष्ट्राचे संस्थापक सम्राट अशोक आहे. आज या भारत देशाचा नकाशा आणि या भारत देशाचा सातबारा हा सम्राट अशोकाच्या नावाने आज देखील निघतोय. आज बिहार येथे महाबोधी महावृक्ष येथे ज्या पंडितांनी त्या बोधी वृक्षाचा ताबा घेतलेला आहे. त्यांनी त्वरित ते ताबा त्यांनी सोडून द्यावा आणि तेथील बिहारी पोलिसांनी आमच्या बौद्ध भंतेजींना अटक केलेली आहे, त्यांना त्वरित त्यांनी सोडून देण्यात यावं. आज भारतात प्रत्येक ठिकाणी बौद्ध गया बचाव आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनात आज आम्ही अहमदनगरवासी सर्वजण सहभागी झालो. इथून पुढं हे आंदोलन असंच चालू राहणार.
आज महाबोधी विहार वाचवा यासाठी ज्या देशामध्ये आंदोलन चालू असताना इथले सरकार प्रशासन निष्काळजीपणाने महाबोधी विहाराविषयी जे भावना त्यांच्या निर्माण झालेली आहे मनामध्ये की हे कुठल्याही परिस्थितीत बौद्धांच्या ताब्यात गेलं नाही पाहिजे. पण मी सांगतो, त्यांनी या बौद्धांचा अंत पाहावा नाही आणि जर अंत पाहायचा असेल तर या देशाला कोणाच्या भारत बौद्ध होईल. कारण इथली जी पाशवी वृत्ती, जी शोषणकर्ती वृत्ती आहे, ती भटब्राह्मणांची वृत्ती, त्यांचं दैवत्व त्यांनी त्यांचं कुठं गंगेला घेऊन जावा, पण आमचं महाबोधी विहार त्यांनी मुक्त करावा. जर मुक्त केलंच नाही तर त्यांना आम्ही हाताने उचलून फेकल्याशिवाय राहणार नाही.
याप्रसंगी कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मियांचं पवित्र स्थळ असून त्यावर ब्राह्मणी व्यवस्थेचं नियंत्रण असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. या अन्यायाविरोधात विविध स्वरूपात उपोषणं आणि रॅलीच्या माध्यमातून आंदोलन सुरू असल्याचं संघर्ष समितीनं सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.